कल्याण डोंबिवलीमध्ये धोकादायक झाडाचा प्रश्न हा आता लोकांच्या जीवाशी उठत आहे, कारण काल झालेल्या परतीच्या अवकाळी पावसामुळे एक झाड पडल्याने तीन घरांचं मोठं नुकसान झालंय, तर दोन जण जखमी झालेत. नेमकं काय प्रकार होता आणि का हे झाडं धोकादायक आहे जाणून घेण्यासाठी ज्यांच्या घरामध्ये ज्यांच्या घरावर हे झाड पडलेले आहेत ते कुटुंब आपल्यासोबत आहेत, जखमी कुटुंब आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काका, काल किती वाजताची ही घटना आहे, काय नेमकं तुम्ही करत होते आणि त्यावेळेला आता घराचं काय काय नुकसान तुमचं झालेलं आहे?
स- घराचं तर खूपच नुकसान झालंय. झाडच आमच्या अंगावर पडलं, म्हणजे पत्र्यावर. हा, पू हं, पूजेचा टाइम होता आमचा, पूजा करणारच होतो, तर त्यावेळी वीज आणि पाऊस आ, चालू होते, तर त्यात झाड पडलं तर आम्हाला माहीत नाही. डोक्यात मग मार लागल्यामुळं बाहेर आलं तर झाड पण त्याच्यावर पडलं होतं असं.
किती जण तुमच्या घरामध्ये लागलेले आहेत? तुझ्या कुटुंबात
दोघांना, एक छोट्या पोराला आणि मला. हं, असं आहे.
काय हे झाड धोकादायक होतं तुम्हाला माहिती होतं का, सांगितलेलं का?
हो हो नाही होतं. याच्या अगोदर आम्ही द- इथं सोसायटीला कंप्लेंट सांगितली होती फक्त असंच, तर ते बोलले ते झाड पडत नाही म्हणून, बाकी ते पडलं असं झालं.
तुम्ही नेमकं किती वाजता हा हे प्रकरण झालेलं आहे आणि एकूण किती घरांचं नुकसान याच्यामध्ये झालं?
अ, सध्या रात्री सहा वाजताचं झालेलं आहे. पूजेचा टायमिंग होता. सर्व पूजा मांडून ठेवली होती, दिवाबत्तीच करायची होती. तेवढ्यात अचानक अ, आम्हाला कळलं पण नाही झाड पडलेलं. जेव्हा बाहेर आलो, पत्रे पडायला लागले, तेव्हा आम्हाला कळलं का बाहेर झाड पडलंय म्हणून. असं वा बाजूच्या घराच्या पत्र्याचं नुकसान झालंय, पाठीमागं पण घर तुटले जे बनवलं होतं आत्ता सध्या, आणि आमच्या घराचं तर पूर्ण वाटच लागली, पूर्ण झाड आमच्याच घरावर आहे जास्त करून असं.
काका, किती वेळानंतर आता पुन्हा अग्निशामक दलाची टीम या ठिकाणी आलेली आहे, काय सांगाल आता?
कधी आत्ता आली ती टीम? आत्ता एक दहा दहा पंधरा मिनटं झाले. काल तर कोणीच नव्हतं आलेले. रात्री आलेले, पण आता दहा मिनटं झाले येऊन.
रात्री आले होते, ते बोलले सकाळी सात सात वाजता येतो, बाकी सात वाजे ते आता जवळजवळ अर्धा घंटा आला, आता आले.
सकाळी.
अ, याच्याबरोबर काही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षाचे काही कार्यकर्ते आहेत, ज्यांनी अनेक वेळा तक्रारी दिलेल्या आहेत. नेमकं तुम्ही कधी कधी या गोष्टीच्या तक्रारी दिल्या आहेत? परिवार म्हणजे म- परिसरातील अनेक धोकादायक झाड आहेत ज्याच्यामुळे आता भीतीचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे.
सर्वप्रथम तर मी टी व्ही नाईन मराठीचे आभार मानतो की ज्यांनी काल भर पावसात लाईव्ह या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष त्यांनी अ, पाहणी करून त्यांनी या परिस्थितीचा आढावा घेतला. राहिली गोष्ट या झाडांची, अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाच्या वतीने वारंवार आमचे सगळे पदाधिकारी असतील या मोठ- मोठमोठ्या झाडांच्या जे धोकादायक झाड आहेत त्यांसाठी वारंवार तक्रार करत आहेत, परंतु प्रशासनाचं कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रशासनाचं याच्याकडे वार दुर्- दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे आम्ही कल्याण डोंबिवली प्रशासनाला एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो, जर आपण आम्हाला या ट- परवानगी देऊन तुम्ही झाडं जर तोडून दिली नाहीत तर आम्ही सगळं स्वखर्चाने आम्ही झाडं तोडू, अन्यथा आम्ही तुम्हाला तोडल्याशिवाय राहणार नाही.
दुसरीकडे आपणही या ठिकाणचे ज्येष्ठ असे कार्यकर्ते, पदाधिकारी आहात. ही जी घटना घडलेली, एकूण किती जण जखमी आहेत आणि याची पहिली तक्रार आपण कधी केलेली?
याची पूर्वी चार ते पाच वर्षापासून आम्ही याचा पाठपुरावा करत आहोत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडे आम्ही पा- पत्रव्यवहार केला असताना त्यातले उद्यान अधिकारी संजय जाधव यांनी अ, याचं हे पाठवलं होतं परीक्षण करायला, पण त्यांनी असा अहवाल दिला की हे कुठल्याही प्रकारचं धोकादायक नाही आणि हे कधी पडत नसतं असा त्यांनी आम्हाला कळवलं होतं. वाराने तर पडत नाही, पण काल हे विजेच्या ह्याच्यामुळे ते झाड कोसळलेलं आहे. परंतु अशी धोकादायक जी झाडं आहेत ती कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने त्वरित तोडण्यात यावीत अशी आमची नम्र विनंती आहे महापालिकेला.
एकंदरीत पाहायला गेलं तर स्थानिक नागरिकांचा रोष या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी देखील महानगरपालिकेला इशारा दिलेला आहे. कुठेतरी धोकादायक झाड याच्यावरती केलेली तक्रार याची दखल घ्यावी आणि धोकादायक झाड हे लवकरात लवकर तोडण्यात यावे, अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीने तुम्हाला तोडू असा देखील इशारा यावेळेस ठाकरे गटाकडनं महानगरपालिकेला देण्यात आलेला आहे. कॅमेरा पर्सन गणेश रहाटेसह सुनील जाधव, T V nine Marathi, Kalyan.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.